मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी खासदार धैर्यशील माने यांना पुन्हा लोकसभेत पाठवावं, कार्यकर्त्यांनी मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे, असं मत भाजपा पंचायत राज विभागाचे राज्याध्यक्ष गणेश काका जगताप यांनी व्यक्त केलं. शिरोलीमध्ये आयोजित भाजप कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी भाजपा पंचायत राज विभागाचे राज्याध्यक्ष गणेश काका जगताप, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष निनाद पटवर्धन, पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डॉक्टर संजय पाटील यांनी शिरोळ, हातकणंगले आणि वाळवा तालुक्यातील काही गावांचा दौरा करून भाजपा कार्यकर्त्यांना संबोधित केलं. शिरोली इथं झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना गणेशकाका जगताप यांनी कार्यकर्त्यांना मतदानाची टक्केवारी वाढवण्याचं आवाहन केलं. कार्यकर्त्यांनी प्रत्येक बूथवर लक्ष ठेवून मतदानाची टक्केवारी वाढवावी, असंही ते म्हणाले. तर लोकसभेची निवडणूक अत्यंत महत्त्वाची असून देशाचं भवितव्य घडवणारी आहे. मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी महायुतीचे उमेदवार निवडून देणं गरजेचं आहे, असं भाजपा पंचायत राजचे प्रदेश उपाध्यक्ष प्रसाद कुलकर्णी यांनी सांगितलं. डॉक्टर संजय पाटील, भाजप पंचायत राजचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक रानमाळे, पंचायत राजचे हातकणंगले तालुका अध्यक्ष सतीश पाटील यांनीही मनोगत व्यक्त केली. यावेळी माजी तालुका अध्यक्ष राजेश पाटील, माजी उपसरपंच कृष्णात करपे, माजी सरपंच विठ्ठल पाटील, दीपक यादव, उत्तम पाटील, मधुकर पद्माई, संदीप पोर्लेकर, मंदार पाटील, धनाजी यादव, सुनीता माने, क्रांती रानमाळे, माधुरी पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.